विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दुसरीच्या पाठ्यपुस्तकातील आपला भारत हा पाठ पाहणार आहोत. आपला भारत. विद्यार्थी मित्रांनो, या पाठामध्ये आपल्याला भारत देशाविषयीची माहिती दिलेली आहे. ती माहिती आपण समजावून घेणार आहोत आणि पाठाचं वाचन करत करत व्यवस्थितरित्या त्या माहितीचं आकलन करून घेणार आहोत. चला तर सुरुवात करूया. आपला भारत. भारत देश या दोन शब्दांच्या पुढं एक चिन्ह आलेलं आहे. त्या चिन्हाचं नाव आहे उद्गारवाचक चिन्ह. म्हणजे एखादा आपल्या तोंडून आवेशानं किंवा भावना आपल्या व्यक्त करण्याकरता आनंद, दुःख, आश्चर्य, प्रेरणा देण्याकरता अचानक जो उद्गार निघतो त्या वाक्याच्या शेवटी हे चिन्ह वापरलं जातं. त्याला उद्गारवाचक चिन्ह असं म्हणतात. भारत देश आपल्या सगळ्यांचा देश. भारत देश हा काय आहे? आपल्या सगळ्यांचा देश आहे. भारत देश आपल्या सगळ्यांचा देश. भारतात उंच पर्वत आहेत. भारतात काय आहे? उंच पर्वत आहेत. घनदाट जंगले आहेत. घनदाट शब्द बघा, घनदाट जंगले आहेत. भारतामध्ये काय आहे? घनदाट जंगले आहेत, उंच पर्वत आहेत, लहान मोठ्या नद्या आहेत. लहान मोठ्या नद्या आहेत. नद्यांकाठी गावे आहेत. भारतामध्ये ज्या नद्या वाहतात त्या नद्यांच्या काठावर अनेक गावं आहेत. गावात लोक राहतात. गावामध्ये कोण राहतं? लोक राहतात. भारतातील लोकांचे पोशाख वेगवेगळे असतात. भारतातील लोकांचे पोशाख कसे आहेत? वेगवेगळे आहेत. कुणी धोतर घालतं, कुणी फेटा घालतं, कुणी पॅन्ट शर्ट घालतं. प्रत्येक भागामध्ये देशाच्या वेगवेगळा पोशाख असलेला आपल्याला दिसून येतो.
त्यांच्या भाषा वेगवेगळ्या असतात. भारतात जे लोक राहतात त्यांच्या भाषा देखील वेगवेगळ्या आहेत. महाराष्ट्रात मराठी भाषा आहे. आपण जर दिल्लीला गेलो तर तिथं हिंदी भाषा जास्त बोलली जाते. कर्नाटक राज्यामध्ये आपण गेलो तर तिथं कन्नड भाषा जास्त बोलली जाते. म्हणजे प्रत्येक प्रदेशामध्ये तिथले लोक वेगवेगळ्या भाषा बोलतात. ते वेगवेगळे सण साजरे करतात. भारतातील लोक वेगवेगळे सण साजरे करतात. भारतात वेगवेगळी पिके होतात. भारतामध्ये वेगवेगळी पिकं घेतली जातात. गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी यांसारखी धान्ये पिकतात. भारतामध्ये कोणकोणती धान्ये पिकतात? तर गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी ही धान्ये भारतामध्ये पिकतात. इथं बाळांनो, गहू आणि तांदूळ याच्यामध्ये एक चिन्ह दिलेलं आहे बघा, तुम्हाला दिसेल. त्याला म्हणायचं स्वल्पविराम. त्याला कुठलं चिन्ह म्हणायचं? स्वल्पविराम. विराम या शब्दाचा अर्थ काय आहे? थांबणे. विराम म्हणजे काय? थांबणे. आणि स्वल्प म्हणजे थोडेसे. ज्यावेळी एखादी यादी करायची असते आपल्याला पदार्थांची, वस्तूंची, नावांची, व्यक्तींची, त्यावेळी आपल्याला या यादीमध्ये प्रत्येक वस्तू बदलल्यानंतर मध्येच थोडंसं आपण थांबतो. उदाहरणार्थ मी टेबल, खुर्ची, सायकल आणि चेंडू आणला, तर टेबल, खुर्ची याच्यामध्ये मी थोडंसं थांबलो, तिथं स्वल्पविराम द्यायचा असतो. लक्षात घ्या, हे चिन्ह कसं वापरलं जातं हेही आपण थोडंसं मराठीमध्ये शिकलं पाहिजे. या चिन्हाचं नाव आहे स्वल्पविराम. गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी यासारखी धान्ये भारतामध्ये पिकतात. हरभरा, तूर, मूग, वाटाणा यासारखी कडधान्ये पिकतात. बघा, धान्ये कोणते आहेत? गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी. आणि कडधान्ये कोणते आहेत? तर कडधान्ये आहेत हरभरा, त्यानंतर तूर, मूग, वाटाणा ही काय आहेत? कडधान्य आहेत. बघा, धान्य वेगळे आहेत, कडधान्य वेगळे आहेत. त्याचप्रमाणे केळी, डाळिंब, संत्री, मोसंबी, सफरचंद अशी फळे पिकतात. भारतामध्ये कोणकोणती फळं पिकतात? केळी, डाळिंब, संत्री, मोसंबी, सफरचंद यासारखी फळे पिकतात. लोकांच्या आहारात तेथील धान्ये, कडधान्ये, भाज्या आणि फळे असतात. लोकांच्या आहारामध्ये या सगळ्या वस्तू असतात. धान्य असतात, कडधान्य असतात, फळे असतात, भाज्या असतात. भारतात अशी विविधता आहे. भारतात अशा प्रकारची विविधता आहे. विविधता म्हणजे वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आपल्या भारताचा राष्ट्रध्वज तिरंगा आहे. लक्षात ठेवा. आपल्या भारताच्या राष्ट्रध्वजाला काय म्हटलं जातं? तर आपल्या भारताच्या राष्ट्रध्वजाला तिरंगा असं म्हटलं जातं. का बरं तिरंगा म्हटलं जातं? तर आपल्या देशाच्या राष्ट्रध्वजामध्ये तीन रंग, तीन रंगाचे आडवे पट्टे आहेत, म्हणून त्याला तिरंगा म्हटलं जातं. जनगणमन हे आपले राष्ट्रगीत आहे. आपलं राष्ट्रगीत कुठलं आहे आपल्याला सांगता आलं पाहिजे. तर आपलं राष्ट्रगीत आहे जनगणमन, आपलं राष्ट्रगीत आहे. आणि आपला राष्ट्रध्वज कोणता आहे? तर आपला राष्ट्रध्वज तिरंगा आहे. शेतकरी शेतात कष्ट करतात. शेतकरी काय करतात? शेतामध्ये कष्ट करतात. कामगार कारखान्यात काम करतात. कामगार काय करतात? कारखान्यामध्ये काम करतात. सैनिक आपले रक्षण करतात. आपले रक्षण कोण करतं? तर सैनिक करतात. प्रत्येकजण देशाच्या हितासाठी मनापासून प्रयत्न करतो. प्रत्येकजण काय करतो? देशाच्या हितासाठी मनापासून प्रयत्न करत असतो. प्रत्येकाला वाटते भारत माझा देश आहे. प्रत्येकाला वाटतंय की भारत हा काय आहे? माझा देश आहे. मी भारतीय आहे याचा मला अभिमान आहे. मी भारतीय आहे याचा मला काय आहे? अभिमान आहे. इथं बघा एक चित्र दाखवलं गेलंय. या चित्रामध्ये आपल्याला दिसतंय, काय दिसतंय? तर कामगार आहे, ते कामगार कारखान्यामध्ये काम करतायत. शेतकरी आहे, शेतकरी शेतात काम करतोय. त्याचप्रमाणे सैनिक आहे, सैनिक देशाचं रक्षण करण्याचं काम करत आहे. आपण जर ही चित्र पाहिली तर या चित्रामध्ये तुम्हाला दिसेल की भारतामध्ये विविधता आहे, वेगवेगळे पर्वत आहेत. आपल्या भारतामध्ये सर्वात मोठा पर्वत आहे, त्या पर्वताचं नाव आहे हिमालय. लक्षात ठेवायचं, आपल्या भारताच्या उत्तरेकडे हिमालय पर्वत आहे. मोठी एक नदी आहे, गंगा नदी.
लक्षात ठेवायचं. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या नद्या आहेत. एका नदीचं नाव मी तुम्हाला सांगितलं. त्याचप्रमाणे नदीच्या काठावरती अशी गावं वसलेली आहेत, या चित्रामध्ये तुम्हाला दिसतंय बघा. तर त्याचप्रमाणे कारखाने आहेत. कारखान्यामध्ये वेगवेगळे कामगार काम करतात. वेगवेगळ्या वनस्पती आहेत. वेगवेगळी पिकं घेतली जातात. वेगवेगळ्या प्रकारची घरं देखील आपल्या देशामध्ये आपल्याला दिसतात. अशा पद्धतीनं आपला देश विविधतेने नटलेला आहे. वेगवेगळे प्राणी सुद्धा आपल्या देशामध्ये आहेत. इथं हत्ती दिसत आहेत बघा. त्याचप्रमाणे शेतकरी शेतात काम करतो, कामगार कारखान्यात काम करतात, सैनिक देशाचं रक्षण करतात. अशा पद्धतीनं आपला भारत हा पाठ आपण पाहिला. काही प्रश्न आहेत ते देखील आपण जरा सोडवूया. पाठ वाच आणि उत्तरे लिहे. भारतातील धान्ये. भारतामध्ये कोणती धान्य आहेत आपण पाहिलेलं आहे. गहू, तांदूळ, बाजरी यासारखी धान्ये आपल्या भारतामध्ये आहेत. भारतातील कडधान्ये कोणते आहेत? भारतातील कडधान्ये कोणते आहेत? तर वाटाणा, हरभरा यासारखी कडधान्ये आपल्या भारतात घेतली जातात. भारतात फळे कोणते आहेत? तर केळी, डाळिंब यासारखी फळे आपल्याला भारतात दिसून येतात. आपल्या पाठामध्ये आपण अनेक नावे पाहिलेली आहेत. आपला राष्ट्रध्वज कोणता आहे? तिरंगा. आपल्या राष्ट्रध्वजाचं नाव आहे तिरंगा. आपलं राष्ट्रगीत कोणतं आहे? तर आपलं राष्ट्रगीत आहे जनगण मन. लक्षात ठेवायचं आहे. असे हे प्रश्न सोडवायचे आहेत. त्यानंतर कोण काय करते असा प्रश्न आपल्याला विचारला आहे. शेतकरी काय करतो? शेतात कष्ट करतो. शेतात कष्ट करतो. शेतकरी शेतात कष्ट करतो. कामगार काय करतात? कामगार कारखान्यात काम करतो. कामगार कारखान्यात काम करतो. आणि सैनिक काय करतात? सैनिक आपल्या देशाचे रक्षण करतात. देशाचे रक्षण कोण करतं? तर सैनिक करतात. लक्षात ठेवायचं आहे.
आपल्याला एक उपक्रम दिलेला आहे, तुझ्या परिसरातील धान्ये, कडधान्ये, फळभाज्या यांची यादी कर. आपल्याला हे करता येईल. आणखी आपल्याला तुझ्या परिसरातील नदी, पर्वत, डोंगर यांची नावे मिळव, हे देखील आपल्याला करता येईल. परिसरातील प्राणी, पक्षी यांची नावे मिळव, ते देखील आपल्याला त्याची नावं मिळवता येतील. चित्र काढ, चित्र काढता येईल आपल्या सभोवतालच्या पक्ष्यांचं. रंगवता येईल का? निश्चितपणे येईल, आपल्याला ते आवडतं. शब्द वाच आणि लिही. तुम्ही आता हे शब्द माझ्या मागं म्हणायचे आहेत आणि अगदी तुम्ही ते लिहू सुद्धा शकता. अन्न, अन्न. तुमच्या वहीमध्ये ते शब्द तुम्ही लिहू शकता. पुढचा शब्द आहे कल्याण, कल्याण. त्यानंतर पुढचा शब्द आहे प्रकार, प्र का र. असे शब्द तुम्ही लिहायचे असतात. वर्ग, वर्ग. राष्ट्र, राष्ट्र. त्यानंतर पुढचा शब्द आहे गप्पा, गप्पा. सत्य, सत्य. प्रतीक्षा, प्रतीक्षा म्हणजे काय? वाट पाहणे. प्रतीक्षा, तला दुसरी वेलांटी आहे म्हणजे दीर्घ आहे, प्रतीक्षा. त्यानंतर पुढचा शब्द आहे गर्व, गर्व. महाराष्ट्र, म हा राष्ट्र. त्यानंतर पुढचा शब्द आपण पाहूया रक्कम, रक्कम, रक्कम. त्यानंतर पुढचा शब्द आहे त्याला, त्याला. प्रत्येक, प्रत्येक. सर्वत्र, सर्वत्र. त्यानंतर पुढचा शब्द आहे गुऱ्हाळ, गुऱ्हाळ. ह आणि र कसं जोडलंय ते बघा, गुऱ्हाळ. त्यानंतर पुढचा शब्द आहे उत्तर, उत्तर.
पुढचा शब्द आहे सत्कार. सत्कार. प्रतिज्ञा. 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 त्यानंतर पुढचा शब्द आहे पर्वत. पर्वत. आणि त्यानंतरचा शब्द आहे कैऱ्या. कैऱ्या. विद्यार्थी मित्रांनो, आपण अशा पद्धतीनं या पाठाचा स्वाध्याय आणि वर्गकार्यसुद्धा सोडवलेला आहे. काही शब्द आपण लिहिले आणि एक शेवटी आपल्याला सारे हसूया म्हणून एक विनोद दिलेला आहे, आपण तो वाचूया. मनोज कडक उन्हात उभा आहे. ते बघून आई ओरडली, मनू अरे उन्हात काय करतोयस? मनोज काय म्हणतोय बघा, आई खूप घाम आलाय, तो वाळवतोय. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपला भारत हा पाठ पाहिला, त्याचा वर्गकार्य सोडवलं आणि काही शब्द देखील लिहिले, वाचले. असाच अभ्यास करीत राहा. तुमच्या अभ्यासाला माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.